नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकडो तुमच्यासाठी घेऊन आलो खूप महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तर मित्रांनो नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवरती खूप महत्त्वाचा व्हिडिओ आला आहे. तर मित्रांनो, PDF नक्की बघू शकता. तुम्हाला PDF आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, पिंपरी चिंचवड महापालिका Corporation Green Health and Family Welfare सोसायटीमध्ये जागा निघाल्यात. मित्रांनो, तुम्ही खाली बघू शकतात, एकूण 201 जागा आहेत. मित्रांनो, वैद्यकीय अधिकारीसाठी 67 जागा आहेत. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला MBBS पदवीधर किंवा MBBS उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला जागा आवश्यक आहे. किती आहेत, कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत ते नक्की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकतात. तर मित्रांनो, दुसरं पद आहे म्हणजे स्टाफ नर्स, त्यांच्या 67 जागा आहेत. मित्रांनो, महिना आहे तुम्हाला 20,000 रुपये प्रति महिना. तर मित्रांनो, 12वी असणं गरजेचं आहे. GN किंवा BSc nursing उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र नर्सिंग कौशल्य केंद्रीय नोंदणी आवश्यक आहे. तर मित्रांनो, कुठल्या कॅटेगरीला किती जागा आहेत ते नक्की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकतात. मित्रांनो, तिसरं पद आहे बहुउद्देशीय आरोग्य सेवक MPW, ते नक्की तुम्ही बघू शकतात कसं आहे काय आहे. तिसरं पद बघा मित्रांनो, बहुउद्देशीय आरोग्य सेवक MPW पुरुष. मित्रांनो, यासाठी 67 जागा आहेत. तर मित्रांनो, याला 18,500 प्रति महिना मिळणार आहे. त्यासाठी शिक्षण मित्रांनो 12वी पास, सायन्स शाखेतील उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. दुसरं मित्रांनो, पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स व सॅनिटरी इन्स्पेक्टरचा स्कोर तुमची उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तिसरं बघू शकता म्हणजे बहुउद्देशीय आरोग्य सेवक MBW पुरुष या कामकाजाचा अनुभव असणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत. मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने टाकायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात इच्छुक मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला 12/6/2000 ते 21/6/2024पर्यंत तुम्हाला टाकायचे आहे. सुट्टीचा दिवस वगळून सकाळी 10 वाजेपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत पोचायला पाहिजे. पिंपरी चिंचवड नगरपालिकेमध्ये पोचायला हवा. मित्रांनो, पत्ता नक्कीच तुम्ही बघू शकता, की स्क्रीनवरती बघू शकता. PDF तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. मित्रांनो, अशी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, जय सियाराम. मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.